sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी श्रीदेव स्वयंभूच्या चरणी श्रीफळ ठेवून भाजपने गुरुवारी प्रचाराचा शुभारंभ केला. निवडणुकीत भाजप विजयी होवो असे गाऱ्हाणे भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी श्रीदेव स्वयंभूकडे घातले. दरम्यान नगरपंचायतच्या निवडणुकीत खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे यांच्या विचारांचा नगराध्यक्ष येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने जाहीर केलं होतं की कणकवली नगरपंचायत निवडणूक 2025चा शुभारंभ आज आम्ही आमची गावदैवता स्वयंभू रवळनाथ जवळ दर निवडणुकीला प्रथेप्रमाणे नारळ देतो आणि प्रचाराला सुरुवात करतो. त्याचप्रमाणे आज सर्व इच्छुक उमेदवार, आमच्या अजून उमेदवारांची यादी जाहीर व्हायची आहे, पण सर्व इच्छुक उमेदवारांनी ज्यांनी ज्यांनी काल मुलाखती दिल्या ते सर्व उमेदवार भारतीय जनता पार्टीचे सर्व बूथ अध्यक्ष, शहर अध्यक्ष, महिला अध्यक्ष, सर्व भारतीय जनता पार्टीचे कणकवली शहरातील कार्यकर्ते आज उत्साहाने आले. आज आपण पाहिलं असाल की मोठा उत्साह कार्यकर्त्यांमध्ये दिसतोय, म्हणजे यावरूनच आपल्याला समजेल की कार्यकर्त्यांचा उत्साह नक्कीच नगराध्यक्षासहित 17ही नगरसेवकांना निवडून आणल्याशिवाय राहणार नाही, कारण ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे. कार्यकर्त्यांच्या जीवावरच नगरसेवक आणि नगराध्यक्ष या कणकवली नगरपंचायतच्या सीटवर विराजमान होते.
प्रथमच असं घडतंय कणकवलीत की नगराध्यक्षपदासाठी केवळ एकच उमेदवार भाजपाकडनं आणि त्यासोबतच बघितलं चित्र तर अद्याप उमेदवारी निश्चित नाही, तरी सुद्धा सर्वच इच्छुक उमेदवार पक्षासाठी काम करतायत.
नगराध्यक्ष जरी एकाची मुलाखत झाली असली तरी माझ्या बाजूला असलेले सगळेच नगराध्यक्ष आहेत आणि सगळे नगराध्यक्ष आणि सगळेच नगरसेवक असल्यासारखे काम करणार आहेत. जरी एखाद्या नगरसेवकाला तिकीट मिळालं तरी कार्यकर्ते नगरसेवक असल्यासारखं काम करतात. म्हणून आजपर्यंतचा इतिहास आहे की 2008 पासून कणकवली नगरपंचायतीवर राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली कायम झेंडा लागलेला आहे. याही पुढे तसाच झेंडा कार्यकर्त्यांच्या विश्वासावर, कार्यकर्त्यांच्या ताकदीवर भारतीय जनता पार्टीचा नगरपालिकेवर झेंडा लागेल.
PPG mangoes, Wada Sadewadi, Haliye, taluka Devgad. देवगडला आलात तर इथे याच का, तर इथे मिळतात उत्तम दर्जाचे स्वतःच्याच बागेतले हापूस आंबे, त्याच आंब्यापासून तयार केलेली उत्पादनं म्हणजेच जॅम, लोणचं, आंब्याचा रस, पन्ह, सरबत, वड्या आणि इतर कोकणी पदार्थ म्हणजे असंख्य प्रकारची लोणची, लाडू, सांडगी मिरची, उपासाचे पदार्थ, आंबापोळी, फणसपोळी. शिवाय इथे मिळतात नारळ, शीतपेय, शहाळ्याचं पाणी, ताक, हंगामी भाज्या आणि फळंसुद्धा. म्हणून PPG मँगोजमध्ये एकदा तरी याच, कारण दर्जेदार खायचं तर आमच्याकडेच यायचं.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.